भाई, तुम आगे बढ़ो.
सुजयदादाच्या प्रयत्नामुळे आणि आमच्या सुनील भाऊमुळं हे गल्लीचा चांगला विकास होऊ राहिला. अजून पुढे याचा चांगला विकास होणार आहे. याच्यामुळे आम्ही सुनील भाऊच्या पाठीमागं सर्व मित्रपरिवार सर्व उभा आहे गल्लीतला आणि त्यांना भरभरून साथ देणार आहे गल्लीमधून सर्व.
आता निवडणूक आहे, या ठिकाणी अनेक उमेदवार येत आहे, उभे राहत आहे. या देखील अनेक उमेदवार या ठिकाणी निवडून आले होते. मात्र हा रस्ता जो आहे तुमचा, या रस्त्याचा मुख्य प्रश्न या ठिकाणी मांडला जातो, तो अद्याप पूर्ण झाला नव्हता. आता किती वर्षानंतर तो पूर्ण होत आहे?
बोलो. बहुत सालों के बाद जो तो इस रास्ते का काम हो रहा है और दरअसल में ऐसे लोगों की आज ज़रूरत है जो काम करने वाले हैं. इससे पहले जितने भी लोग आए थे, उन्होंने काम नहीं किए थे. अब लोगों को सोचना चाहिए कि जिस आदमी के पास कोई पद नहीं है, कोई चीज़ नहीं है, फिर भी वो इतना काम कर सकता, तो पद आने के बाद कितना काम कर सकता हो? तो समाज को ऐसे लोगों के साथ देने में तरुण है, काम करने की जिद है, तो हम जो है ऐसे लोगों के पीछे हैं.
कोण आहे, कोण, किसने किया?
सुनील गांगुर्डे.
तरुण मुलगा आहे सुनील गांगुर्डे. बिगर पदाचा एवढा धावतो, मदत देतो. बरं, जातीवाचा विषय नाही आहे. प्रत्येक समाजाचा नाही का, हिंदू असो, मुस्लिम असो, प्रत्येकाला साथ घेऊन चालणारा माणूस आहे, प्रेमाने राहणारा माणूस आहे. असंच पोराची गरज आहे आम्हाला, मुलाची. आमचं वोट सुनील गांगुर्डे राहणार, मुस्लिम समाज.
ओके.
सुनील गांगुर्डे यांनी ना यांच्या प्रयत्नातून चांगला रस्ता झालेला आहे. नाही तर लय अडचण होती. भूमिगत गटारे और हे घराचे काम आहे, ते यांना म्हणजे सोर्सच नव्हता. हे सांडपाणी व्हायचं, याच्यापासून ते ना आजारी पडण्याची कारण होती. तर हे भूमिगत यांच्या प्रयत्नातून चांगलं काम झालेलं आहे सुनील गांगुर्डे.
किती वर्ष आले या रस्त्याला, तो अजूनही पूर्ण झाला नव्हता. मात्र आता निवडणुका आल्या आहे जवळ, रस्ता पण ते तुमचं पूर्ण झाला आहे आणि एक युवा नेतृत्व या ठिकाणी उभं राहत आहे. काय सांगाल त्याच्याविषयी?
चांगलं मोठा नेतृत्व आहे. आता हे आम्ही जेव्हा जेव्हा इथं आलो ना, तेव्हापासून रस्त्याचं काहीच काम नव्हतं. आता हे सुनील भाऊमुळं रस्ता एकदम ओके झाला, आम्हाला आनंद वाटला. गटरी वगैरे झाला सगळं अंडरग्राऊंड, आम्हाला अभिमान आहे त्याच्यावर.
पण ते कोणत्याच पदावर नव्हते ना, नगरसेवक होते ना कोणतं होतं, त्यांच्याकडं कार्यकर्ता म्हणून पद होतं. मात्र आता नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये ते उतरले.
हो, चांगली गोष्ट आहे ना सर. ते करतील आमच्यासाठी, राहत्या परिसरासाठी.
तुमचं मतदान त्यांनाच आहे?
हो, एकदम पक्क त्यांनाच आहे आमचं. काम चांगलं केलं बा, इतक्या वर्षात काम झालं नाही, तर त्यांचं आम्हाला काम आवडलं आणि त्यांचं स्वभाव वगैरे चांगला आहे.
सुनील भाऊचं काम चांगलं चालू आहे, त्याच्यामुळे आता सगळे आमचे जेवढे मित्रपरिवार आहे, हा सगळा सुनील भाऊला साथ देणार.